डॉ.मनोज भंडारी यांनी आयोजित केलेल्या महाप्रसादाचा असंख्य भाविक भक्तांनी घेतला लाभ. नांदेड शहरातील डॉक्टर मनोज भंडारी यांच्या निवासस्थानी गेल्या बारा वर्षांपासून भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. गणरायाची स्थापना झाली की महाप्रसादाचे आयोजन केले जाते. यावेळी या महाप्रसादाचा लाभ असंख्य भाविक भक्तांनी घेतला. डॉक्टर मनोज भंडारी नांदेड उत्तर मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून इच्छुक असून पक्षश्रेष्ठींकडे आगामी विधानसभेसाठी तिकिटाची मागणी केली असल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डॉक्टर मनोज भंडारी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना बोलताना सांगितले. यावेळी या महाप्रसादाचा आठ ते दहा हजार भाविक भक्तांनी लाभ घेतला.
मनोज भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज भाऊ तुम आगे बढ़ो.
साथ है.
मनोज भाऊ आमदार झालेच पाहिजे, मनोज भाऊ आमदार झालेच पाहिजे,
झालेच पाहिजे, झालेच झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
जय भवानी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
मागच्या बारा वर्षापासूनच गणपती स्थापना या ठिकाणी केलेली आहे. आज बारावा स्थापना दिवस आहे. दरवर्षी परवाना या या स्थापना दिवसानिमित्त आम्ही भाविकांना महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करत असतो. या महाप्रसाद आयोजनामध्ये जवळजवळ दहा ते बारा हजार लोक भाविक इथं येऊन महाप्रसाद घेत असतात. याचा उद्देश याच्यामध्ये असं दिसून येतो की आमचं पूर्ण आयुष्याचं समाजकार्यात गेलेलं आहे. वीस टक्के ऐंशी टक्के राजकारणामध्ये या माध्यमातून गेलेलं आहे. या देशाचं आपण काही देणं लागतो, निसर्गाचा आपण नियम घेतला, निसर्ग नेहमी नेहमी आपला देत असतो. त्या नियमानुसार आपण सुद्धा काही देणं लागतो. हे नियम धरून या देशामध्ये काही देणं लागतो म्हणून या नियमाच्या आधारे आपण हा महाप्रसादाचं आयोजन इथं केलेला आहे. येत्या दोन महिन्यामध्ये दोन हजार चोवीस या विधानसभाची सुरुवात होणार आहे. जवळजवळ मागच्या चाळीस वर्षापासून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी शिवसेनेमध्ये काम करत असतो. बाळासाहेबांच्या विचाराला प्रेरित होऊन ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या माध्यमातून मी शिवसेनेचे माझी जोड जमलेली आहे आणि तिथं मी काम करत आहे. त्या चाळीस वर्षाचं कार्य बघून लोकांमधून अशी इच्छा होते की मी विधानसभा तिकीट मागावं आणि विधानसभा लढून मी आमदार व्हावं आणि विधानसभेत जाऊन मी लोकांचे काम करावं. आणि उद्धव साहेबांच्या प्रेरणेतून या महाराष्ट्रावर राज्य करावं, उद्धव साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावं असे लोकांची सुद्धा इच्छा आहे. मागच्या काळामध्ये उद्धव साहेबांनी जे कार्य केलेत अडीच वर्षामध्ये, कोविडच्या काळामध्ये त्यांनी जे काम केलेत, शेतकऱ्यांना दोन लाख पर्यंत त्यांनी कर्जमाफी केलेली आहे, सरसकट कर्जमाफी केलेली आहे. त्यांना त्यांना वीज विमा आहे, कृषी विमा कृषी विमा त्यांनी त्यांनी भरपूर त्यांनी मदत केलेली आहे. लोकांना अतिवृष्टीमध्ये सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. हे सगळं बघून लोकांची इच्छा आहे की या या राज्यावर उद्धवजी म्हणून उद्धवजी या नावाने मुख्यमंत्री प्रस्थापित करावं आणि लोकांची त्यांनी काम करावं अशी लोकांची इच्छा आणि माझी पण ही इच्छा आहे. या इच्छेनुसार मी पुढे विधानसभा लढू आहे माझी इच्छा आहे. आणि पक्षाने जर मला तिकीट दिलं तर शंभर टक्के विधानसभा लढून आणि मी या माध्यमातून मी एक विधानसभेमध्ये सदस्य म्हणून जाईल असं मला खात्री आहे.